मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत, त्यांचं कौतुक आहे. मात्र राजकीय कामात ते मित्र पक्षावर अन्याय करत असल्याचा गंभीर आरोप शिवसंग्रामचे नेते आमदार vinayak mete यांनी केलाय. 4.5 वर्षांपासून भाजपासोबत राहून देखील आमचा कसलाच विचार केला नसल्याचं आमदार मेटे यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ते भाजपवर नाराज असल्याचं कळतंय. पुढील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत राज्यात शिवसंग्रामच्या वतीनं उमेदवार उभे करण्यात येणार असून Beed लोकसभा आणि परळी विधानसभेकरता देखील उमेदवार उभे करण्याकरता शिवसंग्राम प्रयत्नशील असणार असल्याचं मेटे म्हणतायत. ऐकूया.
परंतु राजकीय आणि काही प्रश्न हे मात्र त्यांनी सोडवलेले नाहीत. ते शब्द भारतीय जनता पक्षाने अजून पाळलेले नाहीत, त्याबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केलेली आहे आजच्या कमिटीने.
काय अल्टिमेटम आहे?
आणि हो, त्यांनी लवकरात लवकर आम्हाला वेळ देऊन याबद्दल चर्चा करावी. आमच्या बैठकीमध्ये, राज्य कार्यकारिणीमध्ये जे ठराव झालेत, निर्णय झालेत, त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण वेळ द्यावी. त्यांनी वेळ दिल्यानंतर चर्चा झाल्याच्या नंतर पुढे काय निर्णय घ्यायचा तो त्यावेळेस ठरेल आणि मग कुठं लढायचं आणि कुठं नाही लढायचं तो निर्णय तेव्हा होईल. तेव्हा काय करायचं काय नाही करायचं हे तेव्हाच ठरेल. आज त्याबद्दल बोलणं हे घाईचं होईल.
आपण पाहतोय Beed मध्ये शिवसंग्रामचा भाजपला धक्का बसल्याचा पाहायला मिळतंय. जिल्हा परिषदेमध्ये शिवसंग्राम भाजपचा पाठिंबा काढणार आहे आणि त्यामुळे अर्थातच पंकजा मुंडेंना हा मोठा धक्का मानला जातोय.